दिलेला शब्द पाळणार, लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, एकनाथ शिंदेंचं वक्तव्य, उद्धव ठाकरेंवर टीका. महायुतीनं लाडकी बहीण योजना आणली. या योजनेच्या विरोधात अनेक जण न्यायालयात गेले होते, पण मी आज सांगतो की लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नसल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे. फिल्मी डायलॉग आहे ना, एक बार मैंने कमेंट कर कर दी तो मैं किसी की भी नहीं सुनता, असं एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. एकनाथ शिंदे आज अमरावती दौऱ्यावर आहेत. तिथे आज शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या प्रीती बंड यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश झालाय, त्यावेळेस ते बोलत होते. यावेळी प्रथमच इतके मंत्री अमरावतीत आले. या महाराष्ट्र दोनशेपेक्षा जास्त आमदार निवडून आणू असं सांगितलं होतं. जर आले नाही तर गावात जाऊन शेती करणार असल्याचं म्हणालो होतो, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. नेते युरोपात आणि कार्यकर्ते कोमात असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. प्रीतीताई, आपण स्वगृही आलात, तुमच्या पाठीशी हा तुमचा भाऊ उभा आहे, असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. संजय बंड यांनी रक्ताचं पाणी करून शिवसेना वाढवली, पण आता बघा काय समजतात. या आमच्या शिवसेनेत कोणीच नेता नाही. शिवसेना अजून आपल्याला वाढवायची आहे. मेहनत केल्यानंतर काय होतं ते बघा, असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. मी शेतात गेलो की काही जण म्हणतात बघा गेला, नाराज झाला, मी मजा घेत असतो, असंही ते म्हणाले. तर काही जण विदेशात जातात असा टोला त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. मी विचारांशी कधी तडजोड केली नाही, म्हणून जी पदं आहेत ती लोकांच्या सेवेत देतो, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
आज मी एवढंच सांगतो की हे गेल्या गेल्या अडीच वर्षाच्या कामात आपण या काळात जे काम केलं, एकीकडे लोकाभिमुख योजना, कल्याणकारी योजना, दुसरीकडे प्रकल्प, समृद्धी सारखे प्रकल्प केले आपण. मुंबईत केले, पुण्यात केले, विदर्भात केले, मराठवाड्यात केले, आताही पुढे होतील. आणि या लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि विकासाची सांगड घालायचा प्रयत्न केला. आणि मग झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी, माझ्या लाडक्या बहिणीने आणि सगळ्यांनी भरभरून मतांचा वर्षाव केला. दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या आल्या, इतिहास घडला, एक दैदिप्यमान विजय मिळवला. मी पहिल्या भाषणात मुख्यमंत्री झाल्यानंतर सभागृहात सांगितलं होतं, सगळे साक्षीदार होते. मी म्हणालो, मी आणि देवेंद्रजी दोघं मिळून या महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत दोनशे पेक्षा जास्ती आमदार निवडून आणणार आणि नाही आणलं तर गावाला शेती करायला जाईन. विरोधकांनी सांगितलं एकही तुमचा आमदार निवडून येऊ देणार नाही. मला सांगायला अभिमान वाटतो, या तुमच्या एकनाथ शिंदेने, खऱ्या शिवसेनेने धनुष्यबाणाने ऐंशी जागा लढवल्या, साठ जागा आपण जिंकलो.
काही जागा आपण कमी मताने हारलो, पण जे सांगत होते एकही जागा येऊन देणार नाही ते शंभर लढले आणि फक्त वीस जिंकले. त्यातल्या सात आठ जागा आपल्या थोड्याशा कमी मताने गेल्या, नाहीतर ते आले असते अजून खाली. लोकांच्या न्यायालयामध्ये जाणार, दरबारात जाणार. आपल्याला निवडणूक आयोगाने आपल्या बाजूने निकाल दिला, सुप्रीम कोर्टाने सांगितलं धनुष्यबाण ज्याच्याकडे मेजॉरिटी आहे, ज्याच्याकडे पन्नास आमदार, लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व असतं. आणि निवडणूक आयोगाने धनुष्यबाण दिला. म्हणाले आता जनतेच्या न्यायालयात जाऊ, दाद मागू. जनतेच्या न्यायालयात गेले, जनतेने त्यांना कायमचं घरी बसवलं, कारण घरी बसणाऱ्याला लोक मतदान करत नाही, लोक काम करणाऱ्याला मतदान करतात. आता नेते युरोपात, कार्यकर्ते कोमात. आमचे कार्यकर्ते लोकांच्या दारात आहेत, घरात नाही आहे. बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. ते आपण करतोय. शासन आपल्या दारी घेऊन गेलो. अरे का अगोदर योजना नव्हत्या का? लाभार्थी नव्हते, लाभ नव्हते, होता सगळं. परंतु कटकट नको, किटकिट नको, चकरा मारायचं काम नको, कंटाळवाना सगळं काम. आणि म्हणून मुख्यमंत्री असताना शासन आपल्या दारी घेऊन गेलो आपण. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी देवेंद्रजी, अजितदादा आम्ही सगळे जायचो आणि शासन आपल्या दारी एका व्यासपीठावर सगळे लाभ द्यायचो. पाच कोटी लोकांनी लाभ घेतले, पाच कोटी लोकांनी. इतिहास आहे. सगळे अधिकारी काम करत होते. आणि लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना तुम्हाला मी सांगतो, याच्यात लाडक्या बहिणी आहेत माझ्या. या लाडक्या बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, विरोधक किती त्याला बदनामी केलं, अगोदरही बदनाम केलं, खोटं नाटक कोर्टात गेले, इकडून कोणतरी विदर्भातून कोर्टात गेला होता, आशिषला माहित आहे. आणि तेव्हा मी सांगितलं होतं प्रचारामध्ये, माझ्या लाडक्या बहिणींना या दुष्ट सावत्र भावांपासून सावध राहा. आणि हे जोड खोडा घातले ना ज्यांनी, त्यांना निवडणुकीत बरोबर जोडा दाखवा. तुम्ही दाखवलाच नाही, चांगला वाजवला आणि त्यांना चारी मुंड्या चित करून टाकलं. आणि आताही आरोप करतायत ही योजना बंद होणार, बंद होणार. पण तुम्हाला मी सांगतो, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
ज्या योजना, ज्या घोषणा आम्ही केल्यात त्यावेळेस देखील आम्ही म्हणालो तुम्ही सरकारचे हात मजबूत करा, प्रत्येक योजना लागू करणार, प्रत्येक योजना टप्प्याटप्प्याने लागू करणार, हा आमचा शब्द आहे आणि ही तुमची ताकद आहे. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे लोक नाही, आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत आणि म्हणून तर एवढं लँडस्लाईड मॅन्डेट विजय मिळवला. बाळासाहेब सांगायचे शब्द देताना शंभर वेळा, दहा वेळा नाही, शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की वापस फिरायचं नाही. हा एकनाथ शिंदे तेच पाळतो. दिलेला शब्द एकदा कमिटमेंट झाली, कमिटमेंट झाली. कुठला तरी सिनेमात डायलॉग आहे, एक बार मैंने कमिटमेंट की तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता. म्हणून तर लोक अडसूळ साहेब मगाशी म्हणाले, आठ आठ मंत्री, पन्नास आमदार, तेरा खासदार कसे आले यात एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या विश्वासावर? कारण दिलेला शब्द पाळणार आहे. प्राण जाय पर वचन न जाय, हे करून दाखवणारा एकनाथ शिंदे आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.